भारतीय राष्ट्रीय कॉंग्रेस पक्षाचे नेते तसेच लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी देशभरात पोट चोरी संदर्भात निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले आहेत. यासोबतच पोट चोरी बाबत देशव्यापी आंदोलनाला सुरुवात केली आहे. या दरम्यान आज अमरावती शहर युवक काँग्रेसच्या वतीने अमरावती मुख्य बस स्थानकाच्या आतमध्ये जाऊन युवक काँग्रेसच्या वतीने "वोट चोर खुर्ची छोड" हा मुद्दा घेऊन आगळेवेगळे आंदोलन करण्यात आले. युवक काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी अमरावती मुख्य बस स्थानक येथील बसेसला "वोट चोर खुर्ची छोड, स्टॉप वोट चोरी, देश का नेता कैसा हो, राहुल गांधी जैसा हो" असे स्टिकर लावण्यात आले. यासोबतच पंतप्रधान मोदीसह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे पोस्टर असलेल्या बसेसवर सुद्धा स्टिकर लावून आपला संताप व्यक्त केला. स्टिकर लावत असताना केंद्र सरकार, निवडणूक आयोगाविरुद्ध जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. यावेळी युवक काँग्रेस जिल्हा अध्यक्ष निलेश गुहे, एन एस यू I जिल्हा अध्यक्ष संकेत कुलट, अमरावती विधानसभा युवक काँग्रेस अध्यक्ष वैभव देशमुख, जिल्हा उपाध्यक्ष नितीन काडे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
आज आपल्याला कल्पना आहे की माननीय राहुलजी गांधी यांनी बिहारमध्ये जी वोटर अधिकार यात्रा काढलेली आहे त्याला जो प्रचंड जनतेचा प्रतिसाद मिळत आहे. तर काही पंधरा दिवसाअगोदर त्यांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेऊन बंगलोरच्या महादेवपुरा येथील जे वोट चोरीचं प्रकरण पुराव्यानिशी संपूर्ण देशासमोर आणलं आहे. आपण बघितलं की त्यामुळे जनतेच्या मनात आता या सरकारबद्दल वोट चोरीमुळे आलेलं सरकार अशी ठाम भावना निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळेच बिहारमध्ये प्रचंड त्यांना समर्थन मिळत आहेत. तर इथेसुद्धा या जनतेलासुद्धा माहिती आहे की वोट चोर कोण आहे. आम्ही युवक काँग्रेसच्या माध्यमातून लोकांना हे परत त्यांच्या मनात बिंबवून देत आहे की हे जे सरकार आलेलं आहे असंवैधानिक आहे, हे वोट चोरी करून आलेलं आहे. प्रत्येक जनतेला माहिती आहे की त्यांनी वोट दिलं कोणाला आणि गेलं कोणाला. त्यामुळे या आज युवक काँग्रेसच्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही परत एकदा संदेश देत आहे की हे सरकार वोट चोरीचं आहे आणि यानंतर या ज्याप्रमाणे राहुलजी गांधी प्रत्येक मतदाताचा अधिकार शाबूत राहण्यासाठी लढत आहे, त्याप्रमाणे युवक काँग्रेससुद्धा हा जो मतदाता आहे त्याला जो एक वोट, एक व्यक्ती एक वोट हा जो संविधानाने दिलेला अधिकार आहे याचं रक्षण युवक काँग्रेस करेल.